पण इथं आपल्या गाड्यांना तरी काय झालंय काय माहिती, सगळ्याच बंदच पडून राहिले, सगळे एक खटी दवाखान्यात न्यावं लागते. मम्मी एक काढ दे
बरोबर राहून दे रे बरोबर थोडे काय थोडं रे दादा, थोडं थोडं
लय लय माप जात आहे बघा ना. पन्नास नाही ते
आला तू.
तुमचे घ्या सगळे.
काय चारच आंबे आले बाबा.
चार चार येते तुमचे.
मग ते मोठा आहे ना, तो मोठा आहे.
काय मोदी काय मोदी सारखे चार.
चार चार आंबे आले.
गेले होते, त्यांची गाडी बंद पडली. गौरे तोंडावर एवढ्या माश्या कुठून आणल्यात? कुठं किती माश्या बसल्यात बाबा. रात्री पाऊस झालता बाबा.
हा, म्हणूनच म्हणलं गौरीला बांध.
काय झालं?
किराणा
किराणा कोणता?
किराणा आता काय माहिती भाऊ आम्हाला. तूच म्हणला किराणा आणतो आणि मग करतो बांधितो गौरीला.
झोपीत बोललो का?
हम्म.
अरे
मी म्हणलं अरे उठ, पाऊस आलाय, गाय बांधायची. मी यादी ती मग.
अवघड. आज वातावरण आता शुद्ध झालंय, आज नाही यायचं पाऊस, पण तरी बी एकतीस मे पर्यंत सांगितलंय. प्रज्ञेशने धुतली हो गाडी सकाळीच. आता आंबे काढले होते आडीतून बाबांनी, थोडे कच्चेच आहे ते. आता हे मायामध्ये उद्या बाबा याची आडी परत घाला चांगली, आणि ना याला बी हलावं लागेल आपल्याला, नाही तर हे असे खराब होते, ते बी हलावं लागते, खराब होऊ राहिले ते.
नाही, हे काढून ते काय ते आहे.
ते पावसाने असंच होतं, लय लवकर खराब होते ते केसर आंबा. ए केसर आंबा लय लवकर खराब होतोय, लय खराब झाले ते. परत ती खालची आपण लावली होती त्या दिवशी ते हलवून घ्यावं लागेल परत आपल्याला.
पावसामुळे.
हम्म भिजल्यावानी आज नाही ठेवता यायचे आंबे त्याला. लिंबू कुठून आणलं एवढ्या महागाईच्या काळात तुम्ही?
आणलाय
होय, किती रुपये पावशेर? बापरे,
बॅटरी बंद कर ना. तुला कोणती खाली देऊ दे.
किती? अरे बापरे, तुम्ही तर फार जास्त घेतली, हीच जास्त घेतली का?
त्या दिवशी तू आणलेली, तू आणलेली.
ते गोल बटन असते ना, हाय तेच ते. मग चला भाऊ, बाबांचं फार्मर I D काढायला शेवगावला आलो होतो. काय शेवगावला सगळ्यांना आले इथून सगळे पाय लचकायची वाळी आली, लचकन एखादा पाय. चला पाऊस आलाय, गाडी बंद पडन. कुठे गाडी? अरे त्या तिकडे काढला भाऊ त्यांनी. चला भाऊ, आता आंबा उतरायला जायचंय. बादली घेतली, आता आंब्यावर चढावं लागेल. पाऊस पाऊस नाही यावं भाऊ फक्त आता. चल रे प्रज्ञेश, पाऊस नाही यावं फक्त आता, नाही तर आहे ना झालं मग आंबाच उतरून होतोय आता त्यो.
गवत काढ काढलं होतं गाड्या मम्मीने, मस्त गवत काढलं होतं. तरी म्हणलं गौरी आरडलं ना कस काय भेटला भाऊ पाड. हे असं आंबे पाहिजेत विकायला. हे काय होतं, लोक आहेत ना इथं हिरवा आहे ना, त्याच्यामुळे घेतच नाहीत. त्यांना वाटतं कच्चा आहे, पण तो खरा पिकलेला असतो. अरे बापरे, इथं लय पडलेले आहेत. पडीच्या बाजूला ठेवावं लागते ना गाड्या. पाऊस दम खाय ना भाऊ.
हा ते
आला लय. किती सापडले?
ते काय सहा सात येतात.
नाही मी गेल्यावर किती शोधले? हा मस्त सापडले.
हो हो
उतरले किती? कॅच घेतोय का तुम्ही?
हो कॅच घेतो.
खालचे घेतो मी काढून आता हे सगळे, मग वर जातो मी आता. परत पाऊस वाढलाय आता. काय गाड्या, पाऊस इतका वेळ नाही आला ना, आता नेमके आंबा उतरायचा ना आता आलाय. अ, येतात का काढता? हा हळूच काढ, फांद्या कुचक्या आहेत जरा त्याच्या.
हे इथं हे वाटत
हा
त्याच्यात टाक.
इथलचं साफ केलं मम्मीने, त्याला भारी केलं.
म्हणजे मी कापलंय सकाळच्या पारी.
तुम्ही कापलं की मी म्हणलं मम्मीने कापलं.
तिथे इकडे ते
हे मम्मीने कापलं ना, हे तुम्ही कापलं ना एवढं.
नाही हा तीच ते थांब आहे, थांब थांब थांब.
थांब बादली कॅचेस धर, हे कर.
हा येऊ दे.
शाबाश, नको देऊ, थांब मी बादली देत तुला. कोण आहे तिकडं?
बाय.
अरे देवा, चल रे इकडे गोले, चल चल इकडे चल. सरपणा आल ते लोक, चल इकडे. आंब्याला आहे ना लय पाड निघू राहिले येड्यावानी. मी पाडच विकायला ठेवतो आता थोडे वेळ.
कशाला आरडा रे?
आरडू नका, माग लागते.
ए आरडू नका.
चल इकडे. कुठं चालला? आरडू नका,
गोल्या इकडे, गोल्या गोल्या इकडे ये.
चल इकडे रे बंटी, इथंच थांब.
ए धर इकडे गोल्या.
बघ हळूच काढ बरं पाड. पाड विकायला ठेवायचे आपल्याला. बघू आता पाड घेतात कोण.
हे ते लोक आहेत ते सरपंच
ते सरपणाला सरपणाला गेलते ते, ते गोल्या भोकायला लागला. कुठं ठेवले पाड?
हे इथं इथे
हे सगळे पाड आहेत, हे सगळे कैरे आहेत. तुझं लग त्याच्या पांतीवर नको जाऊ भाऊ,
सगळं गाड कोणतं तिकडे गेले.
बारकाले पांतीवर नको जाऊ. अरे बापरे.
चला
चला आता ह्यो पाड काढायचा आहे, त्यासाठी वर यावं लागलं मला. घेऊ वाडा ना.
कुचके फानते स्टंट नको करू बाबा. चारणीची कैरी आठाण्याचं हे व्हायचं. काय हो बाबा तो डायलॉग? हा
जमिनीची कोंबडी चार आण्याचा मसाला.
हा बापरे, हो का, काढलाच तो मी. लय भारी आहे. धर प्रज्ञेश.
खाऊ नका, मी खाईन ते. हा
ओके, असं काहीतरी का बघा आता प्रज्ञेशचा स्टंट. हळूच हळूच हळूच, डायरेक्ट कॅच का? ओके, वात येईन बरं का तसाच आला का मग ये आपलं गप्पा.
खाली खाली मग खाल्ल्या पान
पाड आहे भो, एक नंबर. वय बाबा, ठेवायचे एक पाड,
पाच होईल ना
ठेवायचे एक बघ ना.
डायरेक्ट का?
बिलबिल झाले.
होय
हा काय करायचं पगनू म्हणतो बिलबिल झालेत,
नाही नाही
ठेवायचे का मग?
ठेव.
बर बर. काय झालं?
फक्त पहाड येतं शंभर रुपये किलो.
हा ते आहे ना मग. पाड महागच असतं, पाड विकत नाही पण शक्यतो, पण आपण विकू राहिलो.
नाही नाही हो विकत येत नाही.
अरे चल प्रज्ञेश, एवढे ठेवू थोड्या वेळ फक्त लक्ष दे मला, शॉर्ट व्हिडिओ काढूस तर मग मी येईन.
एक दोन दिवस एक दोन दिवस ठेवले का लगेच हा हे होईल ते आहे नाही.
काय हे लावतो ना बाबा, लावते ना तो. हे कुठं लावतो बाबा आडी?
ते आता तू सांग कुठं लावायची ते.
आता मी का सांगू बाबा?
नाही तर जाऊन दे किरणीच खोली.
किरणेश खोलीत कोणते तिथं पाय ठेवायला जागा नाही. चला भाऊ, आता ठेवलेत पाड विकायला. बाबा बसलेत, प्रज्ञेश येऊ राहिलाय. आता अशा प्रकारे ना सगळी आडी घातली आपण. आता तो पेपर राहिला टाकायचा. जायला गौरीला आत्ता टाकलं होतं बरं खायला, आत्ता टाकलं होतं गौरीला खायला.
हा
गेले का नाही?
गौरीला नाही ना गावात.
नाही गेले ते पावसामुळं आता कोणीच नाही ना, आज झाले.
नाही नाही हे खाणार जर असला ना बरोबर नाही.
त्याला ते कळा ना ते नेमके असं विषय.
मारडी आहे ना मारडी बघून गेले पाच सहा ते बोर्ड बघून
हा काय बोर्ड बघून गेले का काय काय? आंबे आडी लावली बरं का, सगळे आडी दिली लावून थांबलेत बघा. करा
तो आलं बरोबर आलं बरोबर.
एक काढा दे थोडं.
नाही, बरोबर राहून दे रे बया.
काय
बरोबर थोडे काय थोडं रे दादा,
लय लय माप जात आहे बघा ना.
ते बघ
थोडं थोडं
आलंच नाही आला तू.
पन्नास नाही ते तुमचे कसं
काय चारच आंबे आले बाबा.
चार चार येते तुम्ही काय काय मोदी तू ते काय मोदी
मग ते मोठा आहे ना तो, मोठा आहे.
चार चार आंबे आले.
सारखं चार चार.
बारकले देऊन पण उपयोग नाही ना.
कर बर
दीड देऊ दीड.
एक कमी. चोवीस होते का सगळे? बारा झाले, बारा गेले.
पण ते आता असं सहा सहा म्हणजे
तीन किलो बारा म्हणजे चार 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 गेले एकाला, एक किलो चार.
मग आता ते गेले मग
ते बी वर माप गेलं, ते बाराशे तेराशे ग्रॅम गेलं ते. चला भाऊ, आता आवरले. प्रज्ञेशने कोंबड्या शेळ्या कोंडल्यात, मी यांना टाकलं खायला. बांध तिथं दाव कुठे बांध तिथंच मग. नाही गुरकत बांधव. कसं काय गुरकती बघू तुम्ही. गावरे आता धरलं. चला तिला खायला टाकू.
ते बा झाडून घेऊन इथं तरी लाव.
नाही ती खाणारच नाही. ते ते शेळीने लघवी केली त्याच्यावर, वास सुटलाय त्याचा, ते खाणारच नाही. काय ना भाऊ प्रज्ञेश, आता सीख साडेचार झाले आणि अंधार किती पडला येड्यावानी.
साडेचार?
हो.
अरे सहा वाज.
नाही रे, सोळा सव्वीस झाले तर आत्ताशी, साडेचार बी नाही.
काय बोलले? काय बोलले?
बोले इतका अंधार कस काय आणला तू? बाबाला बसू आपण इथं. आपल्या गाड्यांना तरी काय झालंय काय माहिती, सगळ्याच बंदच पडून राहिले. सगळे एक खटी दवाखान्यात न्यावं लागते. मम्मी त्यात गेले होते, त्यांची गाडी बंद पडली. आता प्रज्ञेश आणि लोटीत तर मी आजीला या मोठ्या गाडीवर घेऊन येतो. इथं आली,
थांब. जा गाडीवर.
थांबा थोड्या वेळ, त्या आजीला आणतो मी, जायचो ती घेऊन. चला आजी त्या तिथं चालत येऊ राहिल्यात. कुठं बंद पडली? हा कुठं बंद पडली? हा का बरं, येतोय घेऊन आजीला मी. अरे पेट्रोल कुठे कुठे बाबा?
ते अडीच ते काय
हिच्या तर पाणी गेलं का मग? एवढं पेट्रोल बंद झाली म्हणल्यावर.
पाणी
अरे यार, अजून का निघू राहिलंय त्याच्यातून पेट्रोल?
असं ती बाटली आण राव.
एक दीड लिटर होतं.
आपण आता याला धुवायला काढू, काही काही धुवायला
काय पेट्रोल? नको नको, ते साफ करून परत टाकू. कार्बोरेटरच काढलंय गाडीचं, सगळी टाकी बिकी सगळं खोलावं लागलं हो त्याला. ऍक्सलेटर केबल अवघडच झालंय.
सामान द्या.
चला आता बघू होतं की नाही तसं. बाहेर पाऊसच पडू राहिलाय आता, बुर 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 झाली चालू.
हो
कार्बोरेटर तर बसवलंय बरं का, बघू आता आपण होतं का नाही चालू. अजून मला टॅक टाकी बिकी बसवायची इथं, टाकी बसवायची. यो पाईप इथं निघला होता, यो एक बसून टाकतो इथं. यो आपली एक्सेल हंड्रेड चालू कमून नव्हती वट, ते आपल्याला कारण भेटलेलं आहे. त्याचं कारण हे स्पार्क प्लगच उडलाय तिचा. मी सगळं खोलीत बसलो. हे बघा आता, आता आहे ना प्रज्ञेश किक मारली. आता बघा इथं करंटच येत नाही. बसला का? मार.
करंटच आहे ना त्याच्यात. कळलं, उद्या आणतो आता स्पार्क प्लग. आता काय जाणं व्हायचं नाही, उद्या आणू मग आता. बाबा सगळी गाडी खोलली होती आपण मस्तपैकी. जाऊन ते तेवढ्याच कार्बोरेटर मधली घाण निघली काय असेल ती. अहो, या- उद्या आहे ना, अं, मला ध्यानात करा, एक अं, हे स्पार्क प्लग आणि एक काय एअर फिल्टर, एअर फिल्टर एक आणायचं तिचं. एअर फिल्टर तिचं कधी आ- कधी चेंज केलं होतं काय माहिती बाबा. चला बघू आता आपण. आता काय ना करू तिला, आता तिचं कळलं आता तिला. आता आहे ना हे करू आता आपण. हो का, इथंच त्याचं हे झालेलं आहे. बस ओके. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.